नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय बघा, मंत्रिमंडळाची एक बैठक सुरू होती आणि या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांचे जे काय मंत्री महोदय आहेत, या मंत्री हे मंत्री स्वतः उपस्थित न राहता ह्यांचे ओ एस डी म्हणजे जे खाजगी ओ एस डी आहेत हे बैठकीला उपस्थिती उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये ही बैठक गोपनीयतेची बैठक होती, फक्त मंत्र्यांची बैठक होती. मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी फक्त यायचं आणि तिथं बैठकीला उपस्थित राहायचं, गोपनीय बैठक होती. आता ह्या बैठकीला एकनाथ शिंदे यांचे काही मंत्री आहेत, या मंत्र्यांचे ओ एस डी खाजगी सचिव उपस्थित राहिले आणि ही बाब देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आल्यावरती त्यांनी हकलून बाहेर काढले या सगळ्यांना. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. बघा, मंत्रिमंडळाची म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मंत्र्यांची खाजगी मीटिंग बोलावली होती. त्यामध्ये खाजगी स्वरूपाचं जे राजकीय काय असेल किंवा इतर काय असेल त्याबाबत चर्चा करायची होती. परंतु या बैठकीला देवेंद्र एकनाथ शिंदे यांच्या गटाचे म्हणजे शिवसेनेचा एकही मंत्री उपस्थित राहिला नाही. आता सध्याचं राजकारण आपण पाहिलेलं आहे. भरत गोगावले पालकमंत्री पदासाठी रुसून बसलेले आहेत. रोज ते नवनवीन दावे करतात, नवनवीन गोष्टी बोलत असतात, अनेक काही काही पण बोलत असतात. तसंच एकनाथ शिंदेच्या ज्या पाच सहा मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, त्या मंत्र्यांना असं वाटायचं की आता भारतीय जनता पक्षानेच आपल्याला ह्याच्यामध्ये गुंतवलेलं आहे आणि त्यात खास करून देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला गुंतवलेलं आहे, म्हणजे आपल्या मागं हे सगळ्या चौकशा कुठं काय लावलेलं आहे असं या मंत्र्यांना वाटतंय. त्यामुळं सदर मंत्री हे देवेंद्र फडणवीस यांनी जी बैठक बोलावली होती या बैठकीला जाणीवपूर्वक उपस्थित राहिले नाही. आता या बैठकीला उपस्थित राहिले नाहीत आणि त्यांचे जे खाजगी सचिव होते ज्यांना विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नेमलेला आहे, ज्यांनी कुणी या मंत्र्यांनी खाजगी सचिव नेमलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीसांनी या मन या बैठकीमध्ये असंच सांगितलं होतं की ज्यांचे खाजगी सचिव ज्यांना विशेष अधिकार आहेत अशा एकाही सचिवाला घेऊन बैठकीला येऊ नये असा आदेश, असं फरमान धाडलं होतं. परंतु हे जे काही मंत्री महोदय आहेत यांनी आपले खाजगी सचिव, खाजगी लोक या मीटिंगला पाठवली. देवेंद्र फडणवीस काय म्हणतायत काय नाही हे सगळं सांगा आम्हाला येऊन, असं म्हणून त्यांनी ह्या सगळ्यांना पाठवलं. आता पाठवल्यानंतर इथं गोपनीयतेची मीटिंग सुरू होती. सगळे टेबल लावले, सगळ्यांची चर्चा सुरू झाली. अं, जे काय महत्वाचे जे काय कामं होती त्यावरती चर्चा सुरू झाली. परंतु पुढं त्याचं झालं असं की जी बैठक सुरू होती या बैठकीला हे जे काही खाजगी सचिव आले होते, म्हणजे त्यांच्या लक्षात आलं की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तसंच भरत गोगावले, रामदास कदम यांचे चिरंजीव, असे एक पाच सहा मंत्र्यांचे खाजगी सचिव या बैठकीत उपस्थित आहेत आणि ते कान देऊन ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ऐकतात. हे सगळं त्यांच्या लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित सचिवांना बाहेर जाण्यासाठी सांगितलं की तुम्ही या बैठकीमध्ये काय करता, तुमचं इथं काय काम आहे, तुम्ही बैठकीतून बाहेर व्हा, असं त्यांना सांगण्यात आलं. परंतु हे सचिव महोदय अजिबात बाहेर जायला तयार झाले नाहीत. त्यांनी सांगितलं की आम्ही इथंच बसून राहणार, आम्हाला आमच्या मंत्र्यांचे आदेश आहेत, आम्हाला फरमान आहे मंत्र्याचा आमच्या की तुम्ही बैठकीमधून बाहेर हलायचं नाही, किती जरी तुम्हाला बाहेर जावा म्हणून सांगितलं तरी तुम्ही तिथून बाहेर जायचं नाही, असं आम्हाला आमच्या मंत्र्यांचं फरमान आहे. आता बघा, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहजिकच रागाला गेले आणि देवेंद्र फडणवीसांनी या काही विषयावरती चर्चा न करता अगोदर तिथं जे ड्युटीवर असणारे पोलीस होते त्या पोलिसांना बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की ही मीटिंग कुणाची आहे आणि या मीटिंगला कोण हजर राहणार आहे, तुम्हाला काय आदेश आहेत, या मीटिंगला फक्त मंत्री महोदयच हजर राहू शकतात आणि त्यांच्या व्यतिरिक्त इथं या मंत्र्यांचा कोणीही अधिकारी किंवा खाजगी सचिव, पी ए कोणीही उपस्थित राहू शकत नाही. ही मीटिंग जी आहे खाजगी मीटिंग आहे आणि गोपनीयतेची मीटिंग आहे, त्यामुळं बाहेरची लोक या मीटिंगला आलेलं चालणार नाही. हे जे बसलेले आहेत सगळे यांना आता बाहेर काढा असं सांगितलं. पोलिसांना देखील सूचना दिल्या की ह्यांना बाहेर काढा, तरी देखील हे बाहेर निघले नाही. मग पोलिसांनी धरून ह्यांना सगळ्यांना ओढून बाहेर काढलं आणि पुन्हा मीटिंग सुरू झाली. म्हणजे याचा अर्थ असा आहे की महायुतीमध्ये जे सध्या सुरू आहे ते सगळं आलबेल आहे असं नाही. एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीसांचं खच्ची करण्याचं काम अजून तरी थांबवलेलं नाही आणि देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी जोरदार फिल्डिंग लावलेली एकंदरीत दिसते. आपण पाहिलं की एकनाथ शिंदे हे जवळपास आठ दिवस दिल्लीला तळ टोकून होते. तिथं जाऊन ते अमित शहा आणि नरेंद्रभाई मोदी यांना भेटले, त्यांच्या कानात काहीतरी सांगत होते, परंतु दिल्लीश्वरांनी अजून तरी एकनाथ शिंदे यांचं काहीही ऐकलेलं आपल्याला दिसत नाही. आता महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांना डावललं जातंय हे तितकंच सत्य आहे. एकनाथ शिंदे यांचा प्रत्येक प्रकल्प हाणून पाडला जात आहे. एकनाथ शिंदे यांना वेळोवेळी बैठका असतील किंवा अजून काय असतील, महत्वाचे काही निर्णय असतील, याच्यातून त्यांना डावललं जातंय वेळोवेळी. बघा, आता बेस्ट प्रशासन आहे, बेस्ट बस आहे, ह्याचा जो सचिव नेमायचा होता, आयुक्त नेमायचा होता, या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी एक जी आर काढला, एकनाथ शिंदेंनी एक जी आर काढला. ह्याच्यावरूनच आपल्याला दिसून येतं की या दोघांमध्ये किती ताळमेळ आहे, यांच्यामध्ये कसलाही ताळमेळ नाही, सरकारमध्ये काहीही आलबेल नाही. थोड्या दिवसातच देवेंद्र फडणवीसांची किंवा एकनाथ शिंदेंची गच्छंती ही अटळ आहे. आता एकनाथ शिंदे यांनी जरी फिल्डिंग लावली असली देवेंद्र फडणवीस यांची गच्छंती करण्याची, तरी देखील देवेंद्र फडणवीसांनी देखील एकनाथ शिंदे यांचा एक एक आमदार एक एक आमदार म्हणजे जे एकनाथ शिंदे यांना मानतात त्याला भ्रष्टाचारामध्ये गुंतवून त्याच्यात चौकशा लावायला सुरुवात केली आहे आणि एक एक आमदार हा उदय सामंत यांच्या पाठीशी लावायचं काम सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंना मानणारे जे वीस बावीस आमदार आणि एक दोन खासदार आहेत, या सगळ्यांचं खच्चीकरण करण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलेलं आहे. आपल्याला काही अशा काही ज्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यातून आपल्याला हे सगळं दिसून येत आहे. तर बघा, देवेंद्र फडणवीसांनी कशा पद्धतीने ह्या ओएसडींना हाकलून बाहेर काढलं हे आपण पाहिलेलं आहे. याबाबत अनेक वादंग म्हणजे एकनाथ शिंदे यांचा पारा हा फार चढला होता. एकनाथ शिंदे मंत्री देखील खूप मोठ्या असे रागाला गेलेले आहेत की आमच्या ओएसडींना हाकलून बाहेर काढलं. देवेंद्र फडणवीसांचं हेच सूचवत आहे की तुमच्या ओएसडींनाच नाही, तुम्हाला देखील आम्ही धक्के मारून मंत्रिमंडळातून बाहेर काढू, असंच हे देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांना दिलेलं फरमान असू शकतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.